मैदानला.
पनू.
आपण टीम एवढीच टोपी पाहिजे तुमच्या.
याला सुई होती ना रे मगाशी ते.
काय?
सुई होती ना तटीसा.
काय माहिती? मी हातात गेलो तिथे.
अ त्या धागेला नाही सुई. सुई होती म्हटलं पाहिजो पाळसासाठी नाही तर सात्रीवर. चला या पटापट सर्वांनी लवकर लवकर लाईव्ह मध्ये जुळा आता. सर्वांनीच पटपट लाईव्ह मध्ये जुळा.
अरे यार, अरे यार, अरे यार.
काय
अरे बाई, दुसरीकडे स्टाईल नाही आता.
हा
हे काय आलं पा.
हा हा, आता हे लॉगआउट झाले. लॉगआउट कोण केलं?
लॉग नाही केलं.
Log in to hotspot free.
हाय. चला या सर्वांनी लवकर लवकर लाईव्हला जुळा आता पटापट.
अरे फर्स्ट सेंचुरी झाली.
हा.
त्यानं सिक्स मारला. मागे कॅच पकडली गेली का नाही गेली ते पाहायचं आहे.
पटापट लाईव्ह मध्ये जुळा युट्यूब फॅमिली. पटापट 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 लाईव्ह मध्ये जुळा लवकर लवकर. लय उशीर झाला बरं आणि दिसतं.
अच्छा.
मी लय उशिरा आले.
काय
मी तिकडे बाहेर गेली होती, मार्केटला गेली होती,
पाहतो तरी कॅच.
म्हणून लाईव्हला यायले किती 10 मिनिटं उशीर झाला, 10 मिनिटं. सांगा मग जेवण झालं की नाही?
तुमची अजून स्टेटस किती राहिली?
येतं ते ताई
टच टच करायला नाही.
आल्या का ताई?
येऊ राहिलं.
हो, काय करू राहिले?
मला
येते ना, आले की जातो.
नाही केला रे त्याला.
कॅच पकडली का त्यानं?
केस काय झाली तरी म्हटलं तुला.
आता मी काय करू शकतो?
त्याला कॅच नाही गेली खतरनाक.
रिप्ले मध्ये दाखवतो ना.
हाय, कोण आहे सध्या लाईव्ह मध्ये सांगा.
दाखवलेलं सारखे.
सांगितलं तरी चालते. लाईव्ह मध्ये कोण कोण आहे कमेंट करा, कमेंट करून बोला.
काय एवढा येते?
आमच्या कॉलनीमध्ये अजून मुलं खेळूनच राहिले.
पैदल
उन्हाळ्याचे दिवस आहेत ना, गरम वाटते घरात. लहान मुलं खेळतात आता बाहेर मस्त थंड हवेत.
माय सर्कल, आज मेरी सर्कल में आज मेरी सर्कल में.
नवीन नवीन कोण आहे ते कमेंट करा. आपापले नावं सांगा, आपापल्या गावाचे नावं सांगा, कुठून आले लाईव्ह मध्ये तर. आणि जे जुने असतील, हो ना, जे जुने असतील त्यांनी पण पटपट सांगा. हाय.
बोला, कोण आहे? उज्ज्वल. हाय उज्ज्वल, बोला. First like done. नाही, माझं नाव रोशनी आहे, रोशनी. आप बहुत खूबसूरत हो भाभी. Thank you भैया. हम्म? चला सांगा, कुठून आले? रुद्रा, हाय हाय, बोला बोला. झालं जेवण? अय अ मी होतो बाहेर थोडं. ते काळी पोट्ट्याने नेली होती का? काय म्हणता? Please open your hair. No no no, अभी मैं हेयर खोलूंगी भैया तो मेरे अंग में काय म्हणतात, ओ केस खोलायला नाही पुरत ना. अब
आपलेच खेळायला ना ती.
आ आपण तिकून जाऊ ना.
तुला म्हटलं हा, एक चक्कर मारून येऊ ना पहिले.
चला.
चला. अहो ते तुला म्हटलं ते काळे आहे का पाय?
अहो काळीच आहे ना ते, साप एका जागेवर थांबत असते का?
अहो काय काय सांगतात बी ना.
नाही काळी.
नाही माहित आहे का?
कुठं काळी दिसत नाही हो येईल.
ते ते काळे काळे दिसते ते काळी.
म्हणते का काय आता ही म्हणून राहिली मी.
हे इथे.
तेच काळी काळी आहे ते.
अहो आत्ता छोटासा निघाला आमच्या अंगणात.
हो का?
छोटं पिल्लू आमच्या घरात नाही घुसलं होतं का तेच पिल्लू निघलं होतं आता अंगणात. मी पाहिलं ते पहिले, म्हटलं गड्या तिकडे घुशी नाही काय सांगता येत नाही.
हा.
आपणच फिरतो अंगणात, लेकरं सुटी नाही येत ना, पायात नाहीत ते खाली.
नाही नाही नाही, खाली नाही पाय.
ते
केवढं होतं?
असं एवढं एवढं होतं चांगलं.
सही होती बारीक.
माहिती सट्टे पडते ना पुरे.
नाही हो, मग चांगलंच होतं.
एवढं जाड जाड होतं का असं?
हो झालं होतं ना. मग तुला बारीक होतं ना, जाडही नव्हतं. पण चांगलं होतं म्हणजे माणसाचं.
हो का?
जेवल्या का नाही तुम्ही?
प्लीज. हो आ.
जेवल्या का नाही?
हो, जेवण झालं.
माणसाचं काम करून टाकते तेवढं.
Please open your hair. No brother, मी आता जर म्हणजे सोडणार ना तर माझ्या अंगामध्ये कालिंका माता घुसणार. मी इथंच घुमायला सुरू करणार. तुम्ही पण घाबरून पळून जासान. मामी एक
होतं चालू. इथूनच चालू आहे म्हटलं ना.
आता झालं इथपर्यंत, म्हणून मी इथं पोट्टे सगळे नाही हे घेतलं.
इथूनच होतं चालू.
सग नाही, त्यांना त्या पोरानं मागितलं ना त्या माणसाले.
का सांगितलं का?
इथं गँगच असते.
ते काय किती वापर आहे ना?
हा,
नाही त्याचं अनलिमिटेड आहे.
किती वापर आहे ना ते?
त्याच्यावर किती वापरू शकता असंच ते.
नाही पण हे पोरायचे अनलिमिटेड आहे ना.
पण आपली इथं रेंज नसते ना ताई.
कुठे खेळा इथं की इथं?
इथं इथं जाऊ ना.
इथे खेळा ना, इथे मोकळं आहे ना.
कुठं? इथं म्हणतात गाड्या नाही आहेत का मग?
हो रस्त्यावर काय
सुरू राहतात ना, असं कोण ना कोणी येत राहते ना मग.
हा मग रस्त्यावर माहित आहे का?
ब्रेक मारला का?
हा थांबायचं काम नाही आपल्याला.
हाय. अहो मामी, ऐका ना, बोला ना जवळ बा. दिसेनासे दिसेनासे झाले का? अरे यार, सॉरी सॉरी. हा, दिसेनासे झाली का मी? आता दिसायला लागली का? दिसेनासे झाले. आता दिसायला लागली का हो? बघा बघा, आता दिसत असेल मी.
ते काळा का
ब्रेक मार. आपण आता आलाच का?
पाय हो माय काळ्या.
किती आणून हे तुमच्याच घरचे आहे.
हे कोणची आहे हो? हा, हे लय तिरप्या आहेत ताई.
ते पहिले आणून ठेवले हा.
हे लय तिरप्या तारप्या आहेत.
लय स्ट्रिक्ट काळ्या पाहिजे हे असे
आहे की नाही?
ती चांगली आहे पण थोडीशी तिरपी आहे.
आहेत नाही हो, तिरपी आहे ते. त्याला मग माहित आहे का, वेट आपल्या हाताचा तिरपा झटका बसू शकते ना याला.
म्हणजे इथूनच थोडीशी हे आहे ते, नाही तर इथपर्यंत चांगली आहे ते
तिरपा तारपा बसते झटका.
झटका बसू शकते त्याला.
हा, आणि ते खुट्या खाट्या का नाही हाताला लागतात पण ते खटा खटा.
कधी कधी लागतात बी.
म्हणून यूट्यूब फॅमिली, मी येते 15-20 मिनिटाच्या नंतर परत लाईव्हमध्ये येते. ओके. अहो मामी, काय झालं? काय नाही, मी तर आली सध्या लाईव्हमध्ये येत आता. घे रे रोहन, पाय रे.
मम्मी, ते दोन ॲरो आहेत सर्कलचे, ते दाबल्या ना मागं पुढे ते ना फोनातल्या सारखं माईकच्या वरचं.
नाही, चालूच आहे. हा हो.
हो ना, मागं पुढे.
नाही.
उठा लवकर.
गॅप दूर दूर झाला. हो.
उभी राहिली.
पाहू राहिली कशी लाईव्ह चालते.
हाय मामी, हाय जवाई बुवा, बोला काय म्हणता सांगा. हा, इकडे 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 आहे.
खेळा बरं पटकन.
हा बोला, दिसून राहिली मी.
तुला नाही घ्यायचं नाही.
पाहू दे ना कसे खेळता, मग मी बी खेळतो तुमचं पण.
हा हो, पुढे पुढे.
काय काय बरोबर
हो, बरोबर आहे.
आहे. दुसरं स्टिक पूर्ण लाईफ
थांबा एक मिनिट, मी बंदच करून टाकतो लाईव्ह.
करून घ्या ना, घ्या.